लोकांना मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी. त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजा, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला 32,000 कोटी रुपये.
तर शेतकरी बांधवांनो, आत्ताचा जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब. तर यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर प्रचार दरम्यान मध्ये यांच्या माध्यमातून यांच्या जाहीरनाम्यामध्ये एक घोषणा करण्यात आली की आमचं जर सरकार सत्तेत आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करूया. ही घोषणा करून अवघं एक वर्ष पूर्ण झालं, यांची सत्तासुद्धा आली. तर शेतकरी बांधवांना अद्यापही या सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा अद्यापही करण्यात आलेली नाही. तर काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा काल असंख्य कार्यकर्त्याचा अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये नांदेड येथे पक्षप्रवेश होता. तर त्या पक्षप्रवेश कार्यक्रमात अजितदादा ज्यावेळेस स्टेजवर उभं राहून बोलत होते त्यावेळेस शेतकरी बांधवांच्या माध्यमातून, खाली बसलेल्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून अजितदादा यांना प्रश्न करण्यात आला की दादा बाकीचं नंतर बोला, कर्जमाफीविषयी बोला. तर त्यावेळेस सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून मागच्या जी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना झालेली होती त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, त्यावेळेसची कर्जमाफी 1.5 लाखापर्यंतची, त्या कर्जमाफीमध्ये एवढे निकष लावले होते, त्या कर्जमाफीचा लाभ काय सर्व शेतकरी बांधवांना मिळालेला नव्हता. त्या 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 कर्जमाफीमध्ये 5-6 लाख शेतकरी बांधव अद्यापही 2017च्या कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्यानंतरचं सांगलं अजितदादांनी 2019ला कर्जमाफी झाली उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात. त्यानंतर अगोदर जी मनमोहन सिंग महाराज देशाचे पंतप्रधान होते त्यावेळेस जी कर्जमाफी झाली होती तीसुद्धा कर्जमाफी अजितदादाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली. तर दुसरं एक सांगलं, लाडक्या बहिणीला आम्ही 44,000 कोटी रुपये देतोय. 8,500 कोटी रुपयेचं राज्याचं वार्षिक बजेट राज्याला खर्चायला लागतात, तुमचं वीज बिल माफ करतोय. तर सन्माननीय अजितदादा पवार साहेबांना माझं एकच सांगणं आहे, दादा शेतकरी बांधवांनी तुम्हाला कर्जमाफी मागितलेली नव्हती.
तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्याच माध्यमातून, तुमच्याच नेत्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, तुमच्या माध्यमातून तुमच्या प्रचारादरम्यान तुमच्या जाहीरनाम्यात, वचननाम्यात सांगलं होतं की आमचं जर सरकार सत्तेत आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करूयात. तर आता ही योग्य वेळ आलेली आहे दादा, कारण की या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, शेती पिकाचं मराठवाड्याचं मोठं नुकसान झालं, या राज्याचं मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचं नुकसान झालं. त्यामुळे ही योग्य वेळ आहे तुमच्या माध्यमातून karjmafi करण्याची. तुम्ही दुसरं एक सांगलं की आम्ही 32,000 कोटी रुपये दिले, ते अद्यापही 32,000 कोटी रुपये शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचलेले नाहीत. तर शेतकरी बांधवांपर्यंत नेमकं काय पोहोचले तर 2-3 हजार ते 8,500 हजारापर्यंत रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाली. या 5-6 हजार रुपयानं काय शेतकरी बांधवांची दिवाळी गोड झालेली नाही दादा. तर दादा तुमच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपये आत्ता लगेच देण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण की बहुतांश शेतकरी बांधवावर कर्ज नसते म्हणून तुम्ही ही घोषणा केली 32,000 कोटी रुपये आम्ही तात्काळ शेतकरी बांधवांना देऊत. तर या 32,000 कोटीमध्ये तुमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आला. सर्वच्या सर्व बजेट यामध्ये धरून तुम्ही शेतकरी बांधवांना आम्ही 32,000 कोटी रुपये दिले अशी घोषणा तुमच्या माध्यमातून केली. काल जो नांदेडला कार्यक्रम झाला त्याच प्रकारे जर आता इथून पुढे कोणत्याही नेत्याचा जर कार्यक्रम जर असेल तिथं प्रत्येक शेतकरी बांधव तिथल्या जमलेल्या शेतकरी बांधवांनी हाच प्रश्न राज्य सरकारला विचारणं गरजेचं आहे. कोणत्याही नेत्याचा जर कार्यक्रम तिथं असला तर या महायुती सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचं जे आपल्याला आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. जिथं जिथं कार्यक्रम ज्या नेत्याचे असतील, मुख्यमंत्र्याचा असो उपमुख्यमंत्र्याचा असो, कोणाचाही जरी कार्यक्रम असला तर शेतकरी बांधवांनी तिथंच बसलेल्या खाली बसलेल्या शेतकरी बांधवांनी हा जो काल जो अजितदादाला नांदेड येथे प्रश्न विचारला तोच प्रश्न विचारणं महत्त्वाचं आहे. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वसमत मार्केट असेल किंवा अन्य मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाविषयी सविस्तर असा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत आहे. चला तर शेतकरी बांधव तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.